ज्यावेळेस हा कायदा बनत होता त्यामध्ये मला एक आदिवासी मंत्री होते सामाजिक न्याय मंत्री म्हणजे राज्यमंत्री होते ते मला चिडून असं म्हणत होते की तुम्ही जो कायद्याची सगळं म्हणजे याचं प्रारूप तयार करता आहात आणि विधानसभेमध्ये तो संमत झाला होता दोन हजार तेराला हा जो कायदा सॉरी दोन हजार पाचला संमत झाला होता ही दोन हजार पाचची गोष्ट दोन हजार पाचमध्ये ते मला असं म्हणाले होते की तुम्ही आम्हा फक्त आदिवासी लोकांवर या कायद्याच्या माध्यमातून ऍक्शन घ्याल गरिबांवर दलित लोकांवर ऍक्शन घ्याल जे मोठे उच्चभ्रू बाबा आहे त्यांच्यावर तुमची ऍक्शन घेण्याची इच्छा धगावणार नाही पोलीस खातेही या पद्धतीनं ऍक्शन घेणार नाही आणि सरकारी त्याबद्दल ऍक्शन घेणार नाही त्यावेळेस मी त्यांना समजावून सांगत होतो की हा तुमचा गैरसमज आहे खरं म्हणजे असं कसं होईल कायद्यामध्ये सगळे समान असतात मग ते उच्चभ्रू असतील वरच्या जातीमध्ये जन्माला आलेले असतील खालच्या जातीमध्ये जन्माला आले असतील त्याने काय फरक पडेल पण जेव्हा मी देवेंद्र फडणवीस सरकारचं कृत्य पाहतो त्यावेळेस मला असं म्हणता येतं की जे उच्च ब्राह्मण जातीमध्ये जन्माला आलेले आहेत त्यांच्यावर सरकार ॲक्शन घेत नाही सर्वसाधारण दलित जातींमध्ये जन्माला आलेली आदिवासी जातींमध्ये जन्माला आलेली माणसं आहेत त्यांच्यावर पोलीस सहजतेनं या कायद्याखाली ॲक्शन घेऊन टाकतात कृष्ण महाराज जन्माने ब्राह्मण असल्यामुळं त्यांच्यावर ॲक्शन होत नाही का असा प्रश्न मी जाहीरित्या उपस्थित केला होता कारण त्यांच्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलेलंच ए चुवमत हा ब्राह्मण आहे अछूत शुवोमत आता हा व्हिडिओ उपलब्ध आहे आपल्या देशामध्ये दे अॅट्रॉसिटी ॲक्ट आहे आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट असताना सुद्धा या पद्धतीनं बोलणारा माणूस महाराष्ट्रामध्ये येतो अनेक दोन्ही जादूकरणाविरोधी कायद्याचं उल्लंघन करतो अंधश्रद्धा पसरवतो लोकांच्या एवढंच नव्हे तर ड्रग्ज अँड मॅजिक रेमेडीज ऍक्ट ते नाईन्टीन फिफ्टी फोर या काय केंद्राच्या कायद्याचं उल्लंघन करतो आणि तरीही सरकार त्यांच्यावर ऍक्शन घेत नाही याच्यावर तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न रास्त आहे असं सध्या तरी चित्र दि